कुठलं?
ते.
लाल का नाही, गुलाबी आहे.
गुलाब पण लय भंगार दिसतंय ना?
नाही, चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय.
बारीक धडी आहे त्याची, हे का नाही?
कसं दिसतंय बहिणींना लुगडं सांगा हे. चांगलं दिसतंय. ही लय जुनी फॅशन आहे, एकदम जुनी, लय जुनं मॉडेल. माझं लगीन झालं तेव्हा मला आणलेलं होतं, पण ती आबोली कलरचं होतं, हे गुलाबी कलरचं आहे. फुलं बिलं एकदम भारी आहे त्याच्यावर.
<laughs>
आहे ते ना चांगले. सासूबाईचं आहे आमच्या लुगडे. ही लुगडं साडी, ही साडी, ही साडी. ही काय करायचंय, ह्याला गोट मारायची ते गोट. आता आपल्याकडे काय पिकोची मशीन नाही बरं का. पिको मी ह्याच्यावरच करते मशीनवरती, आपल्या साध्या मशीनवरती. सहसा जास्त काय मी पहिले लय गिरायक म्हणजे बाहेरचं तुम्हाला सांगते ब्लाऊज शिवायला घ्यायची, पण आता कसं आहे घराघरीच मशीनी झालेल्या आहेत त्या भाऊ बहिणींना, घराघरीच मशीनी झालेल्या आहेत त्या, त्यामुळं जी ते आहे ते आपापलं शिवतं ब्लाऊज. आणि शक्यतो मी पण मध्यंतरी हे केलं, मी पहिली बसायची बघा मशीनीवर, माझं हे नव्हतं दुखत.
नको नाही बसत जाऊ.
ती तर बाद झाली की बहीण माझी, नाही चुळून गेली ती मिशनीमुळे तर बाद झाली ती, मिशनीने बाद झाली की ती.
नको बसत जाऊ. तिचा हे गेला पार.
ती बसली म्हणजे रात्र दिवसा बी ती मशनीवरच बसतं.
काय त्याला करायचंय?
माप असतं, माप असतं कुठल्या बी कामाचं केलं म्हणजे.
शिवला एखादा भात झाला.
मग मी पण नव्हती तशीच बसत यात्रेचं, ह्याचं दिवाळीचं यात्रेचं आल्यावर ब्लाऊज रात रात दोन दोन
हं. तर शिवत होते. आता ती पूजा शिवते बघा.
आहे ना
बघलेलं बायांचं झंपाट. पूजा शिवते पूजा.
शिवते मरून. आपल्या चॅनल जेवढं होतं तेवढं आपण करायचं भावा बहिणींनो. तर मी आपल्या घरचं शिवत असते आता ब्लाऊज. त्यात कानाला काहीतरी झालं हो का, जखम झाली, इतकं दुखतंय ना काय सांगायचंय. अचानक ते झालं हो जखम, हो का असं होतंय ते.
पाच जाते पाच जाते.
हां असं होतंय ते.
औषध लावलेस का?
हा लावलं की औषध, औषध लावलं की ते होतंय.
अगं आपली तोंडाची पावडर दाब की जाग्यावर.
दाब बोह्याची पावडर लावते की, पण हे कानात काहीतरी घालावं नाही तर कानाचं होल बुजून जाईल आहे का नाही.
हो हो, तेच म्हणते तुला कानाचं वर बसणार.
कानाचं होल मी सकाळी काढले कानातलं, लय दुखतंय ते. तर लय सासूबाईनं वानावळा आणून दिलाय मला ढीगभर, तुम्हाला सांगते काय सांगायचं. ही जंपर आहे ती शिवायची ती. ही ब्लाऊज एकदम भारी वाटेल बरं का शिवल्यावर. मलाच म्हणत होत्या तुला शिव म्हणून, पण काय मला होणार नाही. आणि शक्यतो तुम्हाला सांगते मी माझ्याकडे भरपूर असं ब्लाऊज शिवून ठेवलेलं आहे. ते मी पूनम ताईकडं बी 3-4 पीस आणलं होतं बहिणीकडं, ती पण शिवल्या ते मी अजून कट केल्या 2 आहे तर तसं तसं शिवायचं ते मला अजून ती बी. पण आता जसं वेळ भेटेल तसं शिवून एक शिवून ठेवलाय, त्याला हे लावायचे राहिले, हुकं लावायचे राहिले.
ही पण लय जुनं मॉडेल आहे, एकदम जुनं मॉडेल. मी असं पिस आणलं होतं बघा मी ऐकायला आणलं होतं काय मी पिस आणलेली काय.
<laughs>
मी ज्या टायमाला मशीनचं काम करत होते त्या टायमाला तुम्हाला सांगते असलं मी ब्लाऊजचं पीस पण आणलं होतं.
आणलं होतं पीस आणलं होतं.
आणि तुम्ही आणलेलं ते कोयऱ्या कोयऱ्याचं शिवलेलं आपण होतं मी.
हो ते काय हो.
तर हे जुनं पण चांगला दिसतो बरं का हे पण ब्लाऊज. मला म्हणत होत्या तुला शिव म्हणून, म्हणलं मला नको तुम्हाला देते म्हणलं शिवून मी. आणि जरी शिवायचं म्हणलं तर काय मला ह्याच्यात ब्लाऊज होणार नाही, पण तसं ॲडजस्ट करून होईल, पण नको मला म्हणलं तुमचं तुम्हाला देते शिवून. तर एकदम असं चोळी टाईप आहे, एकदम भारी आहे. तर एकदम मस्त. ते दिवाळीला साडी घेतलेलं सुद्धा त्या जम्पर राहिलाय शिवायचा. काय सांगायचंय तुम्हाला. सासूबाईला म्हणलं जत्राला घातली होती का नव्हती साडी, तर मला म्हणतात की नव्हती मी घातली, अगं त्याचा ब्लाऊजच नाही शिवलेला. मग आता त्याचा ब्लाऊज शिवून द्यायचा आहे मला त्यांना. त्यांना तर मी म्हणलं होतं बाहेर टाका म्हणून ब्लाऊज शिवायला, पण नाही टाकला आमच्या सासूबाईंना. काय सांगावं तुम्हाला. मला म्हणतात की अगं नाही शिवत चांगलं शिव.
कामाला जाते त्या बाया, कामाला जाते.
हा कामाला जाते ते
300 350 रुपये हजरी आहे.
आहे ना.
हो.
ही कापडं चांगले निघाले का ना चिकनचे?
चांगली नाही, थोडी पांढरी झाली तर चांगली निघाली.
हा पण झाले की त्याला किती दिवस झाला आणलेले, मग तुम्ही तेच वापरताय की.
बरं दिवस झाले. तसे वापर. हो.
आणि त्याच्या ह्याच्या बरोबरचा एक ब्लाऊज कुठे
आहे की आहे
ग्रे कलरचा, ते पण मॅचिंग होतं बघा तशावर.
आहे. हो.
गावाला चालल्या तर आज आमच्या सासूबाई. मग तुम्हाला सांगते त्यांना हे करून द्यायचंय. आता माझी तर बहीण म्हणत होती तुमच्या दारात येणार आहे म्हणून मी ते आता चोळायला येणार आहे का नाही, तिचं माझं भांडण झालं.
हां बरं.
तर ती म्हणली मी नाही तुझ्या दारात यायची.
कवा?
योगी मला म्हणते दारात येऊ नको, मी तुझ्या जाऊन सासूच्या दारात बसणार. तर मी म्हणलं किती जायचे त्या गावाला, तर मला म्हणते की ते गावाला झालं तर काय घर उचलून घेऊन जायचे तुम्ही.
<laughs> हं. <laughs>
बरं ते आल्यावर आपण दारात तिला, मी तिला दारात हे करेन का सांगा बरं तुम्ही मला.
नाही
हाय का हो तशी आहे का वात्या मी सांगा बरं, काय सांगावं त्या बहिणीचं.
तिले दार उघडायचं, भाकरी काढून करायचं, खायचं, झालं.
<laughs> परत कुलूप लावून हाय असं ठेवायचं.
काय करायचंय घरात तरी? कुलूप लावून ठेवायचं
ती म्हणली की तुझ्या इथं नाही यायची मी,
सगळं आहे म्हणा माझ्या ती येणार.
असं काय सांगायचंय. तर हो का ही दोन ब्लाऊज ह्या साड्यांवरच आहे. तर आता जसं मला वेळ भेटेल असं मी शिवणार हे ब्लाऊज. ही एक साडीतला काढला, ही एक आहे, ह्यो एक आहे. तर मला वाटतंय की ही ह्याला ही होईल असं तर आहे का नाही.
काय माहिती.
मग काय जांभळं हे पण होतंय. हेच लावायची कुठे एकात आणून बसता. ती पण मोठा आहे का मला बघू दे आधी. जर 80 सेंटीमीटरचा असेल तरच बसणार, नाही तर नाही. मग कदाचित नाही होणार, कारण की हे तर कमी पडणार मुंडा.
हुंडा ना.
ही 70 सेंटीमीटरच असते तो.
आणि किती 15-15 रुपयाचे देवाचे कापड हे आपले घरचे ते.
काटाला आलेली कापड
आमच्या आत्यांच्या हातावरती हे आहे ना परडी, परडी देवाची. मग तुम्हाला सांगते कोणाचं देवदेव असलं, देवदेवाला ह्याला गेल्या का नाही त्या, मी तुम्हाला सांगते असं हे केलेलं असतात, ताटही भरतात ना,
पीस येतात.
त्यामुळे मग असं पीस येतात. तर हे एवढं आलेलं आहे तर पीस, पण हे सगळे आहे ना 70 ते 60 ते 70 सेंटीमीटरचंच आहे. तर हे काय पूर्ण एक 80 सेंटीमीटरचं, 80 सेंटीमीटरमध्ये होतो बरं का आमच्या आत्यांचा ब्लाऊज, पण त्यांच्या बाह्या मोठ्या असल्यामुळं पण होतो 80 सेंटीमीटर, काय नाही तसं त्यांची काय तब्येत नाही जास्त.
एवढीच बाय करायची, एवढीच
त्याचा पैठणीवरचा बाकी कसं काय ब्लाऊज शिवते एकदम भारी, एकदम मस्त शिवते.
शिवते चांगलं.
तर हो का एवढं आहे इथं. आता काय झालं, लय दिवस झाले भाऊ बहिणींना, म्हणजे असं तसं मी 4-5 वर्ष झालं हे केलेलं आहे, मशीनचं काम केलंय मी, 4-5 वर्ष झालं मशीनचं काम केलेलं आहे आणि एकदम परफेक्ट मी ब्लाऊज शिवते का नाही वात्या. तसं तुम्हाला सांगते आमच्या नणंदबाई आहेत का नाही त्यांचं मी ब्लाऊज शिवून देत असते. कधी कधी ते त्यांच्या तिकडे शिवतात, कधी कधी माझ्याकडे आणून टाकतात. पण ते कुठे गेले ते बाई,
इकडं आहे, तिकडे इकडे.
कुठं गेले हे ते
हो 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 त्या हातावर
तर ह्या साड्यांना हो का काही. तर त्यांचं काय झालं मध्यंतरी तुम्हाला सांगते मी एक 4-5 ब्लाऊज शिवलेलं होतं मी त्यांचं. म्हणजे मला असं वाटायचं की ते त्यांना ब्लाऊज बसणार नाही तर त्यांना ब्लाऊज ढिल्लं पडतेला, असं मला वाटायचं की माझ्याकडून काहीतरी चुकलंय का काय झालंय. पण त्यांना मी दिलं ती ब्लाऊज, म्हणजे आमच्या सासूबाईंकडे दिलं ब्लाऊज, त्यांना म्हणलं की द्या त्यांना ब्लाऊज बसतात काय बघा म्हणलं. जरी ढिल्लं झालं किंवा आवळ झालं असलं तर मग मी जास्त टिपा मारते, मग ते उसवता येते त्या. आणि ढिल्लं झाल्यानंतर तर मग तिथं तुम्हाला सांगते मारून घेत असते टिपा. पण त्यांना बसलं होतं ना चांगलं, काहीच करावं लागलं होतं ना लागलं, माझ्या लक्षात न गेलं होतं ना, पण त्यांना चांगलं ब्लाऊज बसलं.
चांगला हो नाही नाही.
तर त्यांचं पण हे शिवायचं ते दोन ब्लाऊजला लय नाव असते तेव्हा चांगलं शिवते अहो मी ब्लाऊज. पण काय होतं हे दुखतं आणि आता एवढं गिरायक आलं तर शिवावं नाही, गिरायक आल्या बाहेरला घरी जाऊन म्हणायचं का द्या जम्पर शिवाय, द्या तुमचं जम्पर शिवायला. मग चला आपलं घरचं असं नका, घरचं बाहेर किती शिलाई झाली आता
लय शिलाई झाली आता बाहेर बाहेर.
ह्याला नुसते साध्याला 100 रुपये झाली आहे.
100 रुपये? अरे बापरे,
मग बाकी तुम्ही चौकशी करा की फक्त साध्याला 100 रुपये शिलाई झाली आहे. आणि शहरात तर आपल्या गावाकडे 100 तर शहरात तर 150 175 200 रुपये शिलाई.
झाले जंपर
मग आपल्याकडे घरचं शिवलं तर एवढं पैसे भावा बहिणींना आपले आणलेले आहे मशीन त्याच्यावरती अर्ध्या आपल्याला घालायचं म्हणले अर्ध्या एक तासात ब्लाऊज होतोय ना पण तयार.
होतोय, हो होतोय,
तिकडं मशीनवरती महिना महिना 15-15 दिवस ठेवावं लागतंय.
ठेवावं लागतं.
तर असं बघा हे आणि हे आहे त्यांचं ही मापाचा ब्लाऊज आहे आमच्या नणंदबाईंचा. हे 2 पीस आहेत, तर त्यांना पण मी आता शिवून देईन हे ब्लाऊज. ते तुमचं दाजी गेलं ते गाडी नीट करायला घेऊन बटनाव गाडीत, त्या गाडीनं लय डोकं खाल्लं. त्या गाडीला तुम्हाला सांगते हेच करते, दुसरीच घेते नवीन गाडी, जसं आपल्याकडं हे होईल ना थोडंसं ॲडजस्ट तसं. इतकं पैसे घातल्यात ना त्या गाडीला, काय सांगायचं तुम्हाला. घेतली मग आम्ही ती 18-21 हजार रुपयापर्यंतच, पण त्याला पैसा मुलबग घालावा लागलाय त्याला. आता काय झालंय, आता ती किक तर तुम्हाला सांगते ते तुमच्या दाजींना येते किक मारून गाडी चालू करायला, माझ्या आताडी बाहेर येते ती किक मारून मारून, तर ती गाडी मला चालू होत नाही. आणि बटनावरती गाडी चालू व्हायना झाली. तर आता गेले ते ती नीट करायला गाडी घेऊन गेले. तर गाडीवाल्याला सकाळी त्यांनी फोन केला तर ते कुठं गेलं होतं काम आणि ते बाहेर. मग ते म्हणलं की 11 वाजता या, 11 वाजता 11च्या बी आधी तुमचं दाजी गेलं होतं, तिथं जाऊन बसलं होतं. परत 2 तास बसून महागारी आलं, परत त्यांचा फोन आल्यावर परत गेलं जेवण करून, कारण की जेवण करून नव्हतं गेलेलं ना ती. का बाबा सगळे तर तुम्हाला सांगते ती काय जेवण नव्हतं करून गेलं. आता ते जेवण करून गेलं ना, आमच्या आत्याने बी जेवण केलं.
हा हा.
माझ्या मागं लागलं ते जेवण कर जेवण कर, मला बी करायचं जेवण. आता वाजले ते चांगलं 2-2.5 वाजून गेल्या. आणि आम्ही काय आता दोघी सासू सुना तुम्हाला सांगते, तो उलशी आपलं <laughs> भेळ आणले होते तुमच्या दाजीने शुक्रवारी, ते तसेच होते ठेवलेली. मग भेळ मिसळली, थोडीशी खाल्ली भेळ. होय ग देवा विठ्ठला.
नाही बाई, माणसं नाही घरी.
आ
घरी माणसाला म्हणलं ना, सारखं ते गं.
ना तर हो का एवढं ब्लाऊज आहे, तर ब्लाऊज शिवायचे तर मला तर शिवते हळूहळू. देवा कुठे गेला रे ह्याचा ब्लाऊज पीस? <laughs> आमच्या आत्या हसते आहे भावा बहिणींना मला. कुठे गेला पिवळा पीस? हो तर मला हे पण सांगायचं आहे माझ्या बहिणींना, बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की अगं व्हिडिओमध्ये एवढी काय दंग झाली, गॅस बंद कर गॅस बंद कर. तर कदाचित तुम्हाला दिसलं का नाही दिसलं हे मला माहीत नाही, पण त्या गॅसवरती तव्यावरती भाकरी ठेवलेली होती मी, ती गरम करायसाठी ठेवलेली होती, कडक भाजायसाठी भाकरी ठेवली होती, एकदम कडक असा पापड येतो ना, अशा प्रकारे मला भाकरी करायची होती. त्यामुळे ती गॅस <laughs> चालूच होता आणि माझं ते काम झाल्यानंतर ना मी गॅस बंद केलेला होता. पण आता तिथं काय माझ्या बहिणींना काय व्हिडिओमध्ये दिसलं काय नाही काय मला सांगता नाही यायचं, पण त्यांचं म्हणणं होतं की गॅस म्हणजे बऱ्याच मला अशा बहिणींच्या कमेंट आल्यात की योगिता गॅस बंद कर, अगं गॅस बंद कर, गॅस बंद कर. पण मी भाकरी तिथं कडक करायला ठेवलेल्यामुळं ती गॅस चालूच होता. भाकरी कडक झाल्यानंतर ना मग मी ती गॅस बंद केलेला होता. असं झालं. तर चला असू दे आता. हो का हे तर हे पीस तर एवढं मला ब्लाऊज शिवायचं ते आता बाबा किती आहे तर 4 5.
पाच ब्लाऊज हे आले देवाचे कपडे, हा दोन साड्या. तर एवढा वानवळा मला आणून दिलेला आहे आमच्या सासूबाईंनी. तर आता करते हळूहळू हळू जसं होईल असं मला. पण सध्या तर आता तिचा गावाला जाणार असल्यामुळं मला ह्या दोन साड्यांना त्यांना द्यायचं आहे गोट मारून. आणि ह्या दोन्ही साड्या म्हणजे शक्यतो ह्याच्यावरचा आता त्या पिवळ्या साडीवरचा ही ब्लाऊज आहे, ह्या साडीवरचा हाय असंच ब्लाऊज आहे, असंच असतो ब्लाऊज. लय जुनं मॉडेल आहे ही, लय म्हणजे लय जुनं मॉडेल आहे. पहिल्या पहिल्या अशा साड्या त्याला साधारणपणे एक बरंच वर्ष झालं होऊन निघलेले आहेत त्या साड्या. तर चला असू दे भाऊ बहिणींनो, जेवण झालं का तुमचं सांगा मला. माझं तर काही जेवण नाही झालं, मला करायचं आहे जेवण. करते जेवण, नंतर मशीनवरती काम करत बसते मी.